मित्रांनो, सोशल मीडियावरती reels बनवण्यासाठी एवढे लोक मग्न असतात की त्यांना आपले लहान बाळं, लेकरं किंवा घरात कोण व्यक्ती आहे किंवा आजूबाजूला कोण आहे, कोणाचा अपघात होतो याचं काही घेणं देणं नसतं. एखादा अपघात जरी झाला तरीसुद्धा हे reels बनवण्यामध्ये एवढे मग्न असतात, एवढे व्यस्त असतात की त्यांना इतरांची जाणीव नसते, परंतु स्वतःचंसुद्धा भान ते विसरतात. तर अशीच ही घटना आहे. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे, एक महिला आहे, ती reels बनवत असते आणि reels बनवण्यामध्ये ती एवढी मग्न असते, एवढी व्यस्त असते की की तिला तिच्या स्वतःच्या मुलांकडे सुद्धा लक्ष द्यायला वेळ नसतो. ती reels बनवत असते, एवढ्यातच तिची दोन मुलं असतात, त्यातील एक छोटं मूल असतं ते रस्त्याकडे जाताना पाहायला भेटतंय, ते या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय. तर दुसरं मूल असतं ते आईला सांगण्यासाठी येतं की एक बाळ तिकडे गेलं, परंतु आई त्याकडे लक्ष नाही देत, त्याला सांगते मोबाईलमध्ये बघ, परंतु ते बाळ ऐकत नाही. आईला पुन्हा विनंती करतं की ते बाळ म्हणजे बारकं छोटं बाळ होतं ते तिकडे गेलं आहे. नंतर ते बाळ काय सांगतं हे पाहण्यासाठी आई त्या बाळाकडे लक्ष देते. तेवढ्यातच तिला दिसतं की तिचं ते बाळ होतं दुसरं ते रोडवरती गेलं आहे. या रोडवर गेलेल्या बाळाला पाहता ती आई त्या बाळाकडे जाते धावत आणि त्या बाळाला पुन्हा घेऊन येताना पाहायला भेटते मोबाईलकडे, ज्या ठिकाणी ती reels बनवत असते त्या ठिकाणी. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे या गोष्टीमधून की जेव्हा तुम्ही मोबाईल हातात घेता, मोबाईल वापरता किंवा अशा प्रकारचे reels बनवत असता तेव्हा आपल्या आजूबाजूला कोणतरी व्यक्ती आहेत, आपली बाळं लेकरं आहेत याची भान ठेवा, जेणेकरून एखादा अपघात होत असेल तर तुम्ही ते वाचू शकता किंवा त्यापासून ते तुम्ही तो अपघात थांबवू शकता. अशा प्रकारचं हे कृत्य आहे, यासाठीच हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. तर अनेक युजरनी यावरती मजेशीर कमेंट केल्या. तर काहींनी म्हटलं reels बनवण्याच्या नादामध्ये आपल्या लेकरांना आपण सांभाळत नाही किंवा त्यांची काळजी घेण्याचं सोडून आपण फेमस होण्याच्या नादामध्ये कधी कधी असे अपघात घडतात. तर काहींनी म्हटलं अशा प्रकारचे reels बनवतात यासाठीच लेकरांना कोणतेही संस्कार असत नाही, कारण आई अशा प्रकारे जर reels मध्ये असेल तर लेकरांना संस्कार देणार कुठून, असा सुद्धा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. तर काहींनी म्हटलं सोशल मीडियाच्या युगामध्ये अनेक आई अशा आहेत, अनेक लेकरं अशी आहेत की आई विना कुठेतरी जातात आणि अपघात होतात, त्याला कारणीभूत हा मोबाईल असतो किंवा reels बनवण्या यांच्या या सवयी असतात. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.